राम राम मंडळी. अशा प्रकारे स्प्रे मारून अशा प्रकारचे ज्या काही पिशव्या आहेत तर त्या तुमच्या शेतामध्ये बसून कोणत्याही पिकामध्ये ज्या काही रस शोषण करणारे किडी येतात तर त्या तुम्ही जागेवरती नियंत्रित करू शकता. हो शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या यूट्यूब चॅनलवरती. पहिल्यांदाच चॅनलवरती आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ निश्चितच अतिशय महत्त्वाचा आहे. इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, हा स्प्रे एक विशिष्ट प्रकारचा स्प्रे आपला बॉडीवरती मारतो तो स्प्रे नाही. मित्रांनो, या स्प्रेचं नाव आहे मक्षकारी NX या नावाचा स्प्रे. याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा गंध आहे आणि त्या गंधाला किंवा त्या वासाला अट्रॅक्ट होऊन ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडीचे जे काही उडणारे पतंग असतात, ज्या काही रस शोषण करणारे किडी उडतात मित्रांनो, तर त्या या सापळ्याकडं, या ट्रॅपकडं आपल्याला अट्रॅक्ट झालेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, विशेष म्हणजे जे काही ब्लॅक थ्रिप्स आहे, हिरवा तुडतुडा आहे, त्याच्यासोबतच नागाळीचे पतंग आहेत, त्याच्यासोबतच इतर कुठल्याही रस शोषण करणारे किडीचे जे काही पतंग असतात तर ते आपल्या शेतामध्ये येऊन आपल्या पिकाला तिथं नुकसान करतात. त्या सर्व रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण करण्यासाठी अशा प्रकारच्या ज्या काही पिशव्या आहेत तर या ट्रॅपसोबतच आपल्याला आलेल्या या अशा प्रकारच्या ज्या काही 15 पिशव्या आहेत तर त्या एका स्प्रेसोबत आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. 15 पिशव्या आपल्याला 1 एकर क्षेत्रामध्ये तिथं बसवणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी जर विचार केला तर पावसाळ्याच्या काळामध्ये सुद्धा 20-25 दिवसाच्या आसपास हा जो काही सापळा आहे तर तो आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. 20-25 दिवसानंतर सेम पिशवीवरती तुम्ही हा जो काही स्प्रे आहे तर तो रिपीट मारू शकता. एका स्प्रेमधून 25 ते 30 ज्या काही पिशव्या आहेत तर त्या प्रॉपर स्प्रे तिथं झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. महत्त्वाचं म्हणजे जे काही फळमाशी, त्याच्यासोबतच नागाळी, थ्रिप्स, हिरवा तुडतुडा, पांढरी माशी या सर्वच ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर या ट्रॅपकडे आपल्याला अट्रॅक्ट झालेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ नवीन आहे, नवीन माहिती आहे, नवीन प्रोडक्ट आहे, इतर शेतकरी मित्रांना अजून माहिती नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर निश्चितच इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.